आशिया कप दोन हजार पंचवीसच्या सुपर फोर सामन्यात भारत आणि पाकिस्तान यांच्यातील सामना दुबई येथे खेळला गेला. टॉस आणि निर्णय. भारताने टॉस जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण म्हणजे फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला. पाकिस्तानची फलंदाजी. पाकिस्तानने वीस षटकांत पाच गडी गमावून एकशे एकाहत्तर धावा केल्या. भारताची फलंदाजी. भारताने अठरा पॉईंट पाच षटकांत चार गडी गमावून एकशे बहात्तर धावांचे लक्ष्य पार केले, ज्यामुळे भारताने हा सामना जिंकला. अभिषेक शर्मा, एकोणचाळीस चेंडूत चौऱ्याहत्तर धावा, म्हणजेच चोवीस चेंडूत अर्धशतक. शुभमन गिल, सत्तेचाळीस धावा. तिलक वर्मा, तीस धावांचे महत्त्वपूर्ण योगदान. शतकी भागीदारी. अभिषेक आणि गिल यांनी एकशे पाच धावांची सलामी भागीदारी केली. अभिषेकने आपल्या आक्रमक फलंदाजीने पाकिस्तानी गोलंदाजांचा खणखणीत पराभव केला. विशेषतः हॅरिस रौफच्या गोलंदाजीला त्याने अक्षरशः धूळ चारली. त्याने चोवीस चेंडूत अर्धशतक ठोकून आपल्या गुरु युवराज सिंगचा दोन हजार बारामधील एकोणतीस चेंडूत अर्धशतकाचा विक्रम मोडला. सामन्यादरम्यान त्याने बाउंड्री मारल्यानंतर पाकिस्तानी गोलंदाजांना इशारे करत त्यांची अवकाळ दाखवली, जसे की जा बॉल घेऊन ये असा इशारा. हॅरिस रौफ आणि अभिषेक यांच्यातील वाद. पाचव्या षटकात हॅरिस रोफने अभिषेकला डिवचण्याचा प्रयत्न केला. यामुळे दोघांमध्ये शिवीगाळ आणि गरमागरमी वाढली, ज्यामुळे अंपायरला मध्यस्थी करावी लागली. व्हायरल व्हिडिओ. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला, ज्यामुळे क्रिकेट चाहत्यांमध्ये चर्चेला उधाण आले. पाकिस्तानी खेळाडूंचे वर्तन. पाकिस्तानच्या साहेबजादा फरहानने अठ्ठावन्न धावा केल्यानंतर गनफायर सेलिब्रेशन करून भारतीय चाहत्यांच्या भावना दुखावण्याचा प्रयत्न केला. याचा उल्लेख अभिषेक शर्मा आणि गिल यांनी आपल्या सोशल मीडिया पोस्ट्समध्ये केला. अभिषेक शर्माची पोस्ट: "तुम्ही फक्त बाता मारता, आम्ही जिंकून दाखवतो," असा टोमणा मारत पाकिस्तानी खेळाडूंना ट्रोल केले. शुभमन गिलची पोस्ट: "आमचा खेळ खूप काही बोलून जातो, शब्द नाही," असे ट्विट करत पाकिस्तानच्या वर्तनाला प्रत्युत्तर दिले. सूर्यकुमार यादवचे वक्तव्य. सामन्यानंतर कर्णधार सूर्यकुमारने भारत पाकिस्तान स्पर्धा आता स्पर्धा राहिली नसल्याचे सांगितले. त्याने म्हटले, दहा शेरूस ते एक अशी आकडेवारी स्पर्धा दाखवत नाही. जन्म चार सप्टेंबर दोन हजार, अमृतसर, पंजाब. कुटुंब: वडील राजकुमार शर्मा, आई मंजू शर्मा, दोन मोठ्या बहिणी कोमल आणि सान्या. शिक्षण: दिल्ली पब्लिक स्कूल, अमृतसर येथून प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण. लहानपणापासून क्रिकेटची आवड, वडिलांनी प्रशिक्षण दिले. दोन हजार अठरामध्ये अंडर नाईन्टीन विश्वचषक विजेत्या भारतीय संघाचा सदस्य. रणजी ट्रॉफी, विजय हजारे, सय्यद मुश्ताक अली यासारख्या स्पर्धांमध्ये पंजाबकडून उत्कृष्ट कामगिरी. I P L दोन हजार अठरामध्ये दिल्ली कॅपिटल्स, नंतर सनरायझर्स हैदराबादकडून खेळला. आंतरराष्ट्रीय पदार्पण: झिम्बाब्वे विरुद्ध, इंग्लंड विरुद्ध वानखेडे स्टेडियमवर एकशे पस्तीस धावांची धडाकेबाज खेळी. युवराज सिंगचे मार्गदर्शन. अभिषेक हा युवराज सिंगच्या तालमीत घडलेला खेळाडू आहे. बारा वर्षाचा असल्यापासून तो युवराजच्या मार्गदर्शनाखाली सराव करतो. युवराज आणि अभिषेक यांचे नेट्समधील व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतात.
अभिषेकची आक्रमक फलंदाजी आणि अग्रेशनची तुलना रोहित शर्मा आणि विराट कोहली यांच्याशी केली जाते. अभिषेकने या सामन्यात केवळ धावाच केल्या नाहीत, तर आपल्या आक्रमक वृत्तीने आणि आत्मविश्वासाने पाकिस्तानी गोलंदाजांचा आत्मविश्वास खच्ची केला. त्याच्या खेळीमुळे तो भारतीय क्रिकेटचा नवा सुपरस्टार म्हणून उदयास येत आहे. सामन्यादरम्यान शुभमन गिलसोबत त्याची मैत्री आणि समन्वय यामुळे भारताला मजबूत सुरुवात मिळाली. अभिषेकने सांगितले की शुभमनसोबत बारा वर्षांपासून खेळतोय, त्यामुळे दडपणातही खेळायला मजा येते. अभिषेकच्या खेळीने क्रिकेट रसिकांची मनं जिंकली. सोशल मीडियावर त्याची तुलना युवराज, रोहित आणि विराटशी होत आहे. त्याच्या बाउंड्रीनंतरच्या इशाऱ्यांनी आणि सामन्यानंतरच्या सोशल मीडिया पोस्ट्सने चाहत्यांना नवीन चर्चेचा विषय मिळाला. अभिषेक शर्माने आपल्या गुरु युवराज सिंगच्या मार्गदर्शनाखाली घडत आशिया कप दोन हजार पंचवीसमध्ये पाकिस्तानविरुद्ध ऐतिहासिक खेळी करत विक्रम मोडला. त्याच्या आक्रमक फलंदाजीने आणि बिनधास्त वृत्तीने भारताला विजय मिळवून दिला आणि पाकिस्तानी खेळाडूंच्या माकड चाळ्यांना प्रत्युत्तर दिले. त्याच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक प्रवासातून तो भारतीय क्रिकेटचा भविष्याचा तारा बनत असल्याचे दिसते. तुमचे मत? अभिषेक शर्माची ही खेळी आणि त्याचे मैदानावरील वर्तन तुम्हाला कसे वाटले? त्याच्या भविष्यातील कामगिरीबद्दल तुमचे काय मत आहे? कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.